नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण इयत्ता तिसरी दीपावली गृहपाठ परिसर अभ्यास संपूर्ण प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग प्रश्न उत्तरांना सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, आपल्या सभोवतालच्या असंख्य वस्तू सजीव मिळून परिसर आपला बनतो. दोन, चार पाय असणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर केस असतात. पक्ष्यांच्या घरट्यामुळे अंडी आणि पिल्लांचे इतर शत्रूंपासून संरक्षण होते. चार, पूर्वेला तोंड करून उभे राहिले तर उजव्या बाजूला दक्षिण ही दिशा असते. पाच, पुणे जिल्ह्यातील जेजुरी हे गाव गाढवांच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहे. सहा, मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. सात, वनस्पती मुळांच्या मदतीने जमिनीतून पाणी शोषून घेतात. वनस्पती ही रिकामी जागा आहे. आठ, मौसिनराम व चेरापुंजी ही जगातील सर्वात जास्त पावसाची ठिकाणे आहेत. नऊ, मीठ, साखर यांसारखे पदार्थ पाण्यात मिसळतात. डास माणसाचे रक्त शोषतात तसेच वनस्पतीतील रस शोषून घेतात. चित्रातील प्राण्यांच्या अवयवांची नावे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला व्यवस्थित माशाच्या अवयवांची नावे लिहून दिलेली आहेत. चला तर मग पुढील चित्र पाहूया. पुढे तुम्हाला येथे चित्र गायीचे दिलेले आहे, त्यातील अवयवांची नावे विचारलेली आहेत. शिंग, पाय, तळवे, शेपूट. परिसर अभ्यास, योग्य जोड्या जुळवा. येथे तुम्हाला योग्य जोड्या जुळवायला सांगितलेले आहे. मासा खवले, घार बळकट पंख, डास अंकुचीदार सोंड, सिंह आयाळ, मेंढी लोकर व दूध, उंट लांब मान व मदार, फुलपाखरू सहा पाय, बैल शिंगे, वाघ अंगावर पट्टे, शहामृग पंख असून उडत नाही. कोड्यातून जिल्ह्यांची नावे शोधून लिहा. येथे तुम्हाला कोडे दिलेले आहे, त्यातून तुम्हाला जिल्ह्यांची नावे शोधून लिहायला सांगितलेले आहे. चला तर मग पाहूया जिल्ह्यांची नावे. भंडारा, ठाणे, लातूर, अमरावती, नांदेड, बीड, पुणे, नागपूर, धुळे. सांगा पाहू, कम्प्युटरला मराठीत काय म्हणतात? कम्प्युटरला मराठीत संगणक असे म्हणतात. आकृतीतील मार्गाने अ पासून ब पर्यंत जाताना किती वेळा पूर्वेकडे तोंड येईल? अ पासून ब पर्यंत जाताना दोन वेळा पूर्वेकडे तोंड येईल. सांगा पाहू मी कोण? नाही दिसत डोळ्यांना, नाही लागत हाताला, आहे आजूबाजूला सर्वत्र, ओळखा पाहू मला. हवा. नाहीत पाय नाहीत हात, तरी व पळतो वेगाने, पाहून मजला भीतात लोक, सांगा मी कोण? वारा. मी आहे जंगलाचा राजा, चाल तर ऐटबाज, आयाळ माझी शान, चटकन तू जाण. सिंह. दरवर्षी बदलतो पाने, पारंब्यावर मुले खेळतात, पक्ष्यांना देतो आधार, धरतो तुम्हावर छाया. वड. पाच, शेताची घराची करतो राखण, प्रामाणिक म्हणते माझी शान, वास आवाजावरून ओळखतो. मिश्राहार घेतो. कुत्रा. सांगा पाहू, आज हा शब्द कोणता काळ दर्शवतो? वर्तमान काळ दर्शवतो. दिलेल्या यादीतून कामांचे दोन गटात वर्गीकरण करा. येथे तुम्हाला बैठे काम व अंगमेहनतीचे काम या दोन गटात वर्गीकरण करायला सांगितलेले आहे. बैठे कामामध्ये कपडे धुणे, लेखी परीक्षा देणे, वर्तमानपत्र वाचणे, व्हिडिओ ऐकणे, झोपणे, एसटीतून प्रवास करणे. तसेच अंगमेहनतीच्या कामामध्ये शेतात दगड वेचणे, लाकडे फोडणे, बादलीत पाणी भरून आणणे, जिने चढून चौथ्या मजल्यावरती जाणे अशा रीतीने वर्गीकरण केलेले आहे. रिकाम्या चौकटीत योग्य शब्द लिहा. पाण्याच्या अवस्था. स्थायुरूप अवस्था म्हणजे बर्फ होय. पाणी द्रवरूप अवस्थेत असते. बाष्प वायुरूप अवस्था. सांगा पाहू, वर्षातील सर्वात मोठा दिवस कोणता? एकवीस जून हा वर्षातील सर्वात मोठा दिवस आहे. खालील उतारा वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. येथे तुम्हाला उतार्यावर काही प्रश्न विचारलेले आहे. उतारा कोणत्या प्राण्याविषयी आहे? हत्ती या प्राण्याविषयी आहे. हत्ती पाण्यात का डुबत नसेल? उन्हाळ्यात गरम झाले की हत्ती पाण्यात डुबत असेल. तीन. आपण हाताचा वापर करतो तसे हत्ती कशाचा वापर करतो? आपण हाताचा वापर करतो तसे हत्ती सोंडेचा वापर करतो. हत्तीच्या तोंडातून बाहेर आलेल्या मोठ्या दातांना काय म्हणतात? हत्तीच्या तोंडातून बाहेर आलेल्या मोठ्या दातांना सुळे म्हणतात. हत्ती स्वतःचे घर का बांधत नसेल? हत्ती हा कळपात राहणारा प्राणी आहे. त्यामुळे एका कळपात सहा ते आठ हत्ती तर वीस ते पंचवीस हत्ती असतात. त्यामुळे तो घर बांधत नसेल. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हत्ती काय खातो? हत्ती गवत, झाडपाला, पान, फुलं, फळ खातो. माणूस हत्ती कशासाठी पाळत असावा? अवजड वजने उचलण्यासाठी, वाहून नेण्यासाठी, सैन्यदल, शोभायात्रा, वाहन यांसाठी हत्तीचा उपयोग होतो म्हणून माणूस हत्ती पाळतो. सांगा पाहू, नागाच्या फण्यावर कितीचा आकडा असतो? नागाच्या फण्यावरती दहाचा आकडा असतो. खालील चित्राचे निरीक्षण करून वाचा व त्यातील फरक लिहा. खेडेगाव व शहर यातील फरक लिहायला सांगितलेले आहे. खेडेगावातील घरे कौलारू आहेत. रस्ते अरुंद मातीचे. कामे शेती व पशुपालन हे कामे आहेत. वाहने सायकल, बैलगाडी. झाडे वड, पिंपळ, आंबा. तसे शहरातील घरे मोठ्या इमारती, बंगला. रस्ते डांबरी रस्ते व रुंद. कामे कारखाने व नोकरी. वाहने बस, कार, विमान. झाडे शोभेची झाडे. अशा रीतीने या दोन्ही चित्रामधील फरक आहे. दिलेल्या प्राण्यांची घरे व अन्न त्यासमोर रकान्यात लिहा. येथे तुम्हाला मधमाशीचे घरटे आहे. पोळे, फुलातील मकरंद हे अन्न आहे. वाघ गुहा प्राणी. उंदीर बीळ धान्य. बैल गोठा, चारा, गवत. मोर जंगलात व अरण्यात राहतो तर अन्न आहे धान्य, दाणे, किडे व अळया. एखाद्या गावाची ओळख कर्तृत्ववान माणूस बदलू शकतो अशा प्रकारे उदाहरण लिहा. गावाचे नाव शेणगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. गावाला ओळख मिळवून देणारी व्यक्ती डेंबोजी झिंगराजी जानोरकर. संत गाडगेबाबांनी कीर्तनाद्वारे लोकजागृती केली. गाडगे महाराज हे गोरगरीब यांच्यातील अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता यांचे उच्चाटन केले. धर्मशाळा, अनाथालये, आश्रम व विद्यालय सुरू केले. सांगा पाहू, जहाजावर दिशा शोधण्यासाठी कशाचा वापर करतात? होकायंत्राचा वापर करतात. चूक की बरोबर ते लिहा. कोंबडा खूप उंच उडतो. चूक. कावळा काळा असतो. बरोबर. तीन. सरडा सरपटणारा प्राणी नाही. चूक. सरपटणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर खवले नसतात. चूक. झुरळ कीटक आहे. बरोबर. पिसू, उंदीर, गोचीड हे त्रासदायक प्राणी आहेत. बरोबर. हत्ती गुहेत राहतो. चूक. कोंबडीच्या निवाऱ्याला खुराडे म्हणतात. बरोबर. घोड्याच्या निवाऱ्याला गोठा म्हणतात. चूक. सूर्य पूर्वेकडील उगवतो. बरोबर. आपल्या राष्ट्राचे नाव महाराष्ट्र आहे. चूक. महाराष्ट्र हे आपले राज्य आहे. बरोबर. टेलिफोन, संगणक, वर्तमानपत्रे ही संदेशवहनाची साधने आहेत. बरोबर. मुंगीला पाण्याची गरज नसते. चूक. पाहुणा ओळखा. एक. झाड, वाघ, दगड, कुत्रा यामध्ये पाहुणा आहे दगड. दोन. रुमाल, पेन, साप, टेबल यामध्ये साप हा पाहुणा आहे. सरडा, पाल, गांडूळ, बेडूक यामध्ये बेडूक. तबेला, घर, खुराडे, गुहा, घर. लोकर, अंडी, दूध, मांस, अंडी. जय हिंद या घोषवाक्याचे जनक कोण होते? सुभाषचंद्र बोस हे होते. नावे लिहा. पाळीव प्राणी गाय, म्हैस. जंगली प्राणी वाघ, सिंह. सजीव प्राणी झाडे. निर्जीव दगड, खुर्ची. राज्यांची नावे महाराष्ट्र व गुजरात. अशा रीतीने मी तुम्हाला पुढील सर्व प्रश्नांची व्यवस्थितरित्या उत्तरे लिहून दिलेली आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हालाही पाहायला मिळतील. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खालील प्रश्नांची उत्तरे एका शब्दात लिहा. तुमच्या जिल्ह्याचे नाव. तुम्ही येथे तुमच्या जिल्ह्याचे नाव लिहू शकता. तुम्ही कोणत्या तालुक्यात राहता ते इथे लिहू शकता. महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे? अरबी समुद्र. मुख्य दिशांची नावे लिहा. पूर्व, पश्चिम व दक्षिण, उत्तर ही मुख्य दिशांची नावे आहेत. नकाशात दिशादर्शक बाणाचे टोक कोणत्या दिशा दाखवतात? उत्तर. कोणता पक्षी जवळजवळ असणाऱ्या झुडपांची पाने शिवून घरटे बनवतो? शिंपी. सापाचा निवारा कोणता? बीळ किंवा वारूळ. पश्चिमेकडे तोंड करून उभे राहिले तर तुमच्या उजव्या हाताला कोणती दिशा असेल? उत्तर. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील राज्य कोणते? गोवा व कर्नाटक. घडून गेलेल्या घटनांना कोणत्या काळातील समजाव्यात? भूतकाळ. संत गाडगेबाबांचे पूर्ण नाव लिहा. डेंबोजी झिंगराजी जानोरकर. जागतिक वारसा दिन केव्हा साजरा केला जातो? अठरा एप्रिल. महाराष्ट्राची राजधानी कोणती? मुंबई. आपल्या देशाची राजधानी कोणती? दिल्ली. इंद्रधनुष्यात किती रंग असतात? सात. सांगा पाहू, रामायण कोणी लिहिले? महर्षी वाल्मिकी. धन्यवाद.